मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण तोरण मारणे स्पर्धा बिदाल मध्ये आलोय. महाराष्ट्रातली नाही, जगातील एक आगळी वेगळी स्पर्धा आहे. गेल्या वर्षीला एक नंबरचा मानकरी झाला होता अं, गुंडा पवार नांदवळकर आणि
आनंदराव
आनंदराव मदने अं, बिदाल यांचा देवा. मित्रांनो, गेल्या वर्षी एक नंबरचा मानकरी झाला होता आणि आज सुद्धा मैदानात आला. आज ग- फेऱ्याला त्याने एका पहिल्या अं, पहिल्याच चान्स मध्ये तोरण मारलेलं आहे. तोरण मारण्याच्या या स्पर्धेमध्ये कुठली कुठली बैल आल्यात आपण थोडस जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अं, इकडे राहुल गोरे बी आले आहेत, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकताय. एक आगळी वेगळी स्पर्धा मित्रांनो, खरोखर स्पर्धा बघण्यासाठी इथं आल्यानंतर कळतंय अंगावरती शहारा येतात, अशी एक स्पर्धा आहे. आपल्या बरोबर बैलाचे मालक आहेत, आपण थोडीशी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय वळ बैलगाडी क्षेत्रात कमवलं बैलानं, वळू क्षेत्रात कमवलं ना, आज तोरण मारायची स्पर्धा यात सुद्धा नाव करतोय.
करतोय.
काय सांगताल देवाविषयी थोडं?
नाही काय त्याच्याच बोल बोलायसारखं नाहीच काय त्याच्याबद्दल.
हा, सगळं पूर्ण केलं.
ते कुठल्या क्षेत्रात टाका, रिझल्ट कडकच येतो त्याचा.
हा. कुठल्या पण क्षेत्रात टाका मित्रांनो, रिझल्ट हा कडकच येणार असा देव आहे मित्रांनो. बैल बघितलं तर तुम्ही एवढ्या ताकदीच्या बैलांना उडी मारायचं म्हटलं तरी अवघड कंडिशन आहे, पण तोरण पहिल्याच प्रयत्नात मारतोय. आणि गेल्या वर्षी एक्कावन्न हजार रुपयाचा मानकरी झाला होता. अं, त्याचबरोबर त्यांच्या जिथं दावणीला बांधलेला आहे पब्लिक किंग हिरा. अं, बघू शकताय तुम्ही, ह्या सुद्धा आता पहिल्या फेऱ्याला तोरण मारलेलं आहे. आणि आपण अशी मैदानात सगळी जी बैल आहे ती त्यांना तोरण मारलेले आहे त्या किंवा सगळ्या बैलांची आपण माहिती घेऊया किंवा कुठली कुठली बैल आले, शेतकरी आले, थोडीशी आपण माहिती घेऊया.
हिराचा मालक शिवाजी भगवानराव जाधव.
हा, हिरा बैलाचे मालक कोण?
शिवाजीराव भगवान जाधव.
हा.
वागले.
वागले. आणि मित्रांनो बघा, बैल ह्यानं सुद्धा एक फेरा मारलाय, आता पुढच्या फेऱ्याला जाणार आहे. काय काका? काका किसन चव्हाण यांचा बैलाचं काय नाव आहे माहितीये का? नाही? राजा. आणि हा सरजा. तोरण मारलंय ना अजून? नाही न्यायचे ते अजून. बघा, आणि गाव कुठलं? पांगरीहून आलाय हो बाबा. पांगरीहून आले ती दोन बैल. सगळी बैल घेऊया. तुमची कुठं काय बांधली? हा, चला की. मी- या दुसरं एक जण होतं, त्यांनी काय ते आले होते आता. बरोबर. मित्रांनो बघा, कुठली कुठली बैल आले ते सगळे आपण दाखवूया. कोण मालक आहे नाही. अं, या स्पर्धेमध्ये गाई बैल. हो, ही कुठली बैल आहेत काका? शिंदीची होय. तुम गड शिंदी. हं.
हम्म नमस्ते. गड शिंदेची मित्रांनो बैल आहे ती. आणि झालं का तोरण मारलं का नाही अजून?
गाईन आणि बैलाने एका मारलं.
गाईनं कुठल्या पलीकडच्या मारलंय? बिलवर. बघा मगाशी जबरदस्त लाईव्हला जाऊन तुम्ही बघू शकता, या गाईनं तोरण मारलंय बिलवर. गडशिंदीची एक गाय आहे. आणि तुम्हीच आहे का मालक? काय नाव काका?
दीपक इंगळे.
दीपक इंगळे अं, मालकांचं नाव आहे बघा. माणूस म्हणतो खिल्लार गाई, पण खिल्लार गाई सुद्धा किती नाव करती हे याच्यातनं आपल्याला दिसून आलंय. आणि काकांच्या बैलानं पण मारलंय तोरण आणि गाईनं पण. काय नाव आहे दादा? गजा. कसा आहे? सगळी बैल आपण आता मैदानात जी आली ती सगळी घेण्याचा प्रयत्न करूया. हो, मार्तंड जेवढी जेवढी बैल आहेत सगळी घेण्याचा प्रयत्न करू. इकडं गडशिंदीकरांचं कावार आणि मैदान गाजवणार मालक, नादिक मालक आहे बघा. पुण्याहून येऊन इथं कुट्या बांधायचं काम चाललंय. हा, बकासूर सारखा शेम बकासूर घेतलाय, फक्त नादासाठी घेतलाय. आणि आजच्या या तोरण मारण्याच्या स्पर्धेत सुद्धा आलेले आहेत. पुसेगाव असेल, पुसेगावच्या मैदानात वादी बैल पळवणारी, अवताची बैल पळणारा माणूस. काय रे, काय नाव आहे तुझं? नाव काय आहे?
सांग की नाव.
हा, श्रेयांश.
कशाला आलाय?
श्रेयांश नाव आहे. कशाला आलाय?
बेंदूर बघाय आलोय.
बेंदूर बघायला आलाय बघा, शेंबे हातात घेऊन. हा
हे जोडीदार आहे आमचा.
हा
काका सर सांभाळायचे.
माझ्या मनात.
हा, बघा जोडीदार आहे ना, त्यांच्यामुळे केला असं सांगतात काका. अजून अं, झाला नाही ना तुमचा फेरा? नाही झाला, ठीक आहे.
नीट करा, नीट करा ना.
हा, घेऊन नंद्या. नंद्या कोणाचा आहे ह्यो? इकडं पंचवीस नंबर, हा अठरा नंबरचा बैल, यानं सुद्धा मारलाय तोरण. बघा, तुम्हाला सगळ्या व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करतो. हा, काय नाव आहे याचं? यानं पण तोरण मारलेलं दिसतंय. कसं आहे ना
ऐंशी वयाची नोंद झाली बघा. ऐंशी वयापैकी आतापर्यंत
भीष्मा? कसं आहे, कसं आहे नाच?
चौदा फुटाची.
भीष्मा नाव आहे त्याच. पलीकडे बाजीराव, भल्या भल्यांना मात देणारा आणि बैलगाडी शर्यत क्षेत्र आणि सगळ्या क्षेत्रामध्ये नाव करणारा बाजीराव.
बावीस नंबरचा बैल मैदानामध्ये गेल्या वर्षी फायनलमध्ये यशस्वी कामगिरी करणारा अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. सुंदर भेट घेतली आणि चौदा होणाची तोरण तोडली. शरद भावना त्याला एकदा बैलानं यशस्वीरित्या वाटचाल आपण पुढल्या टप्प्यासाठी केलेली आहे. प्राध्यापक शंकरराव जगदाळे
कुठला आहे बैल हा? हा देवापूरचं नाव काय? देवापूरकरांचा सावकार. नाही गेला का अजून? अजून फेरा नाही झाला. मित्रांनो, बैलगाडी शर्यतीप्रमाणेच या ठिकाणी सुद्धा अनेक बैल आलेत, पण इकडे तुम्हाला अवताची बी बैल बघायला मिळणार. इकडं मापा टापाचा वळू दिसतोय सोन्या, आणि तिकडं पलीकडे बैल दिसतोय बादा. मोबाईल नंबर बघा वळूवाल्यांचा दिसतोय, घेऊन टाका. तिकडं सिंगम आलाय. आता राऊंड आहे का? टोप घालायचं काम चालू आहे सिंगमचं. नमस्ते. तयारी चालू आहे आता. आम्ही दरवर्षीच असतोय. नुसती बैलगाडी नाही, मी गाया दाखवतो, बैल दाखवतो, सगळे दाखवतो. <laughs> त्याचं काय नाव आहे?
सुलतान नाव आहे.
सुलतान. कुठलं गाव?
विरकरवाडी गाव.
हा, विरकरवाडी. विरकरवाडीचा सुलतान आहे. इकडे पण बैल बांधलेत, बघून घेऊया.
पहिले वरून धर, वडून धर.
बघा, अशा पद्धतीचा टोप असतो, तो बैलाला घातला जातो. इकडे बघा, बैलगाडी क्षेत्रात आदत वयात धुमाकूळ घालणारा वडूजकरांचा माऊली, तो पण आज तोरण मारण्याच्या स्पर्धेमध्ये आलेला आहे.
आदत वयात मालकाचं नाव साता समुद्र पार पोचवणार असा वडूजकरांचा माऊली. टोप घालायचं काम चालू आहे त्याचं. नमस्ते नमस्ते, आलो जरा व्हिडिओ घेतोय. आलोय आलोय. मारलंय तोरण कुठल्या त्यानं बी मारलंय का? न- नंबर टाकलाय. त्यानं मारलंय का? मैदानामध्ये जेवढी बी बैल आले दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही मारलंय का काका?
हो, उत्तम बाबू कलढाणे, म्हसवड.
काय नाव? म्हसवडचे आहेत का?
हा,
आणि कुठला बैल आहे तुमचा?
म्हसवडचा पान.
हा पलीकडचा ना, त्यानं तोरण मारलंय ना.
हा,
बघा मित्रांनो, बाबांचा अवताचा बैल आहे पलीकडं, पण त्यानं तोरण मारलेलं आहे. बघा अवताचा बैल आहे त्या बाबांचा आपण आता मुलाखत घेत होतो. त्यांचा अवताचा बैल आहे पण तोरण मारलंय. बाबा हे माईक धरा, माईक धरा, हा माईक धरा. बाबा नाव सांगा, नाव.
उत्तम बाबू कलढाणे.
आणि काय आज आ, पहिल्या गटाला तुमच्या बैलानं मारलंय तोरण, काय आनंद आहे?
हा, चांगला आहे आनंद.
म्हसवड पानमळा आहे.
मस्त.
आवताचा आहे का बैल तुमचा?
हा, आवताचाच आहे.
आवतासाठी करता का तुम्ही बैलाला?
हो, आवताचाच आहे.
काय काय करता?
काय पेरणी, नांगरट,
नांगार तो
हा हा.
बैलगाडी.
आणि आज नंबर करणार का? नंबर बक्षीस नेणार का?
काढणार काढणार काढणार.
करणार की.
करणार ना?
हो.
नक्की. धन्यवाद बाबा. बाबांचा आज नंबर करावं, फार लांबनं आलेले आणि या स्पर्धेमध्ये आज एवढ्या लांबून येऊन नंबर त्यांना मिळावा. जेवढी मैदानात बैल आले तेवढा सगळा दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. काय बैल आता लाईनीमध्ये गेलेले आहेत आणि स्पर्धा कशी असते ते तुम्हाला पुढून एक दोन चार व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. इकडून बघा, या साईडनं सुट्टी चालू आहे.
बघा, इकडे लाईन लागलेली बैलांची. आणि तुम्हाला शेवटचं ठिकाण दाखवतो, बैल जिथून अं, जिथं तोरण मारायची स्पर्धा असते ती.
यांच्याकडून
तिथं आहे बाहेर कशी आहे मोर हे करून जा. हे काय इथं आहे मोर.
इकडे आपलं लाईव्हचं समोर स्टेज चालू आहे आणि स्पर्धा कशी असते दाखवतो. का बैल इथनं येतो, बैल इथनं येतो आणि वरती रश्शी बांधली ना, त्या रश्शीला
अक्षय बक्षीस घेऊन जा.
दोरी टिकली पाहिजे.
थोडा पहिल्यांदा नंबर पहिल्यांदा नंबर हा.